तेवीस नोव्हेंबर शनिवारी आठवडी बाजार बंद ठेवण्याचे नवापूर पोलीस स्टेशनतर्फे जाहीर निवेदन. नवापूर शहरवासी व तालुक्यातील नागरिकांना नवापूर पोलीस स्टेशनतर्फे नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी आठवडी बाजार बंद ठेवण्याचे जाहीर निवेदन केले. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी नवापूर विधानसभा मतदारसंघाची श्री सुरूपसिंग नाईक टाउन हॉल नवापूर येथे सात वाजेपासून मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. सदर मतमोजणी प्रक्रिया दरम्यान नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या वाहतुकीस, रहदारीस अडथळा निर्माण होऊ नये याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते वनिता विद्यालयापर्यंत सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहनांना पार्किंगची मनाई करण्यात आली आहे. तरी सर्व नागरिकांनी नोंद घेण्याचे सदर निवेदनात नमूद केले आहे. त्याचप्रमाणे मतमोजणीच्या दिवशी जिल्ह्यातील, तालुक्यातील, गावातील कामात व्यत्यय येऊ नये आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने निर्वाचन क्षेत्रात भरत असलेले आठवडी बाजार व जत्रा बंद ठेवणे आवश्यक आहे. याबाबत खात्री करून माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्या कार्यालयात कडील पत्र क्रमांक दोन हजार चोवीस गृह कक्ष दोन ड दोन कावी चारशे छप्पन्न नंदुरबार जिल्हा नंदुरबार दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस अन्वये दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस शनिवार रोजी भरणारे आठवडी बाजार व जत्रा बंद ठेवण्याबाबत आदेश पारित झाले. तरी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी आठवडी बाजार बंद ठेवण्यास सहकार्य करावे असे आवाहन नवापूर पोलीस निरीक्षक यांनी केले आहे.